बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित असणारा छावा सिनेमा याचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित झालाय. या सिनेमामध्ये छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका हिंदी इंडस्ट्रीमधील दिग्गज अभिनेता विक्की कौशल याने साकारली, तर औरंगजेबाच्या भूमिकेत अनेक वर्ष फिल्म इंडस्ट्रीपासून लांब असणारा अक्षय खन्ना पाहायला मिळाला, तर महाराणी येसुबाईच्या भूमिकेत रश्मिका मंदाना पाहायला मिळाली. इतके मोठे दिग्गज अभिनेते एकत्र असून सुद्धा या चित्रपटावर आक्षेप घेण्यात आला. हा चित्रपट खरं तर ऐतिहासिक आहे आणि त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील माणसाच्या भावनेचा विषय आहे, त्यामुळे सगळेजण या सिनेमाची वाट पाहत होते. पण या सिनेमाच्या ट्रेलरमुळे नवा वाद निर्माण झालाय. ट्रेलरमधील काही दृश्यांवर शिवप्रेमींनी आक्षेप घेतलाय. आता हा सिनेमा नक्की वादात का सापडला, यामागे नक्की काय कारण आहे, ती सगळी कारणं आणि यावर दिलेल्या अनेकांच्या प्रतिक्रिया याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात kahitari vishesh. छावा हा चित्रपट शिवाजी सावंत यांच्या छावा कादंबरीवर आधारित आहे. खरं तर एखादा सिनेमा बनवायचं म्हटलं तर त्यासाठी अनेक वर्ष मेहनत घ्यावी लागते. विक्की कौशलनं देखील यासाठी खूप मेहनत घेतली. त्याने आधी घोडेस्वारी शिकली, त्यानंतर मराठी शस्त्र चालवण्याची कला अवगत केली आणि त्यानंतरच सिनेमाची शूटिंग सुरू झाली. पण तरी सुद्धा हा सिनेमा वादात सापडला. आता यामधलं पहिलं कारण असं की छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका ही ऐतिहासिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाची भूमिका आहे, त्यामुळे त्यांना सगळ्यांना गंभीर स्वरूपात पाहण्याची नजरेला सवय लागली. पण या सिनेमाच्या ट्रेलरमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत असणारा विक्की कौशल आणि येसुबाईच्या भूमिकेत असणारी रश्मिका हे दोघंही लेझिम नृत्य करताना दिसले. आता यावरून आक्षेप घेतला जातोय. अनेक शिवप्रेमी म्हणतात की आमचे महाराज असे कधीच डान्स करत नव्हते. संभाजी महाराजांना डान्स करताना दाखवणं म्हणजे त्यांच्या प्रतिमेचा अपमान करणं आहे, त्यामुळे हे दृश्य तात्काळ सिनेमातून काढण्यात यावं. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आतापर्यंत आपण इतिहास वाचत आलो किंवा आपण अनेक याआधी संभाजी महाराजांवरील मराठी चित्रपट देखील पाहिले, ज्यामध्ये हिंदवी स्वराज्य व्हावं हीच श्रींची इच्छा हे वाक्य प्रत्येकाला माहिती आहे. पण या सिनेमाच्या ट्रेलरमध्ये फक्त राज्य व्हावं हीच श्रींची इच्छा असं दाखवण्यात आलं. हिंदवी हा शब्द जाणीवपूर्वक वगळण्यात आला का, असा सवाल शिवप्रेमींकडून उपस्थित केला जातोय. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अनेक मराठी प्रेमी हा चित्रपट मराठीत व्हायला पाहिजे हवा होता अशी खंत व्यक्त करतायत. पण यामागे दिग्दर्शकांनी त्यांची भूमिका सांगितली. ते म्हणाले की जर हा चित्रपट मराठीत प्रदर्शित झाला असता तर काही लिमिटेड ठराविकच लोक हा सिनेमा पाहू शकले असते. हिंदीत हा सिनेमा प्रदर्शित होत असल्याने अनेक लोक हा ऐतिहासिक चित्रपट पाहू शकतील. त्यानंतर चौथा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की रश्मिका मंदाना हिने साकारलेली येसुबाईची भूमिका, या भूमिकेत रश्मिका मंदाना ही मराठी माणसांना आवडलेली नाही असं शिवप्रेमींचं म्हणणं आहे. यामागे एक कारण असं आहे की रश्मिका मंदाना हिची आधीची असलेली पार्श्वभूमी.
शिवप्रेमींचं म्हणणं आहे की या भूमिकेत एखादी मराठी अभिनेत्री पाहिजे होती. या सगळ्या चित्रपटाच्या ट्रेलरवर बोलताना अमोल कोल्हे यांनी सुद्धा त्यांची प्रतिक्रिया दिली. अमोल कोल्हे यावर बोलताना नक्की काय बोलले ते सुद्धा जाणून घेऊ. अमोल कोल्हेंनी स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेत छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारून ती अजरामर केली. छावा सिनेमाला होणाऱ्या विरोधाबाबत त्यांनी त्यांची सकारात्मक प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की चित्रपट पाहिल्याशिवाय त्याबाबत भाष्य करणं उचित ठरणार नाही. पण संभाजी महाराज लेझिम नृत्य करतात म्हणून जर वाद निर्माण झाला असेल तर हा आपला पारंपरिक नृत्य प्रकार आहे, त्यामुळे त्याविषयी वाद निर्माण व्हावा असं मला वाटत नाही. छावा सिनेमाच्या निमित्ताने हिंदी सिनेमाच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास संपूर्ण देशभर आणि देशाच्या बाहेर सुद्धा योग्य पद्धतीने पोहोचला जात असेल तर त्याचं नक्कीच स्वागत करायला पाहिजे, ही माझी भूमिका आहे. त्यामुळे फक्त लेझिम नृत्य दाखवलं म्हणून त्यावर वाद व्हावा असं मला मुळीच वाटत नाही. परंतु त्याचबरोबरीने संभाजी महाराजांचा इतिहास हा योग्य पद्धतीनेच मांडला गेला पाहिजे. स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेच्या वेळी इतिहास मांडत असताना अनेक वर्षाची काजळी महाराजांच्या दैदिप्यमान इतिहासावर चढवण्याचा प्रयत्न झाला होता. तो पुसून एक लखलखीत इतिहास समोर आणण्याचं काम आमच्या टीमनं केलं होतं. परंतु छावा सिनेमाच्या माध्यमातून त्याच्या पुढचं पाऊल टाकलं जात असेल तर त्याचं स्वागत नक्कीच केलं पाहिजे. त्याविषयी अकारण वाद करण्याचं काही कारण नाही असं मला वाटतं. एकंदरीतच अशीच काहीशी सकारात्मक प्रतिक्रिया अमोल कोल्हे यांनी दिली. त्याचबरोबर छत्रपती संभाजीराजे यांनी सुद्धा त्यांची प्रतिक्रिया नोंदवली. संभाजीराजे यांनी असं म्हटलं की स्वराज्याचं उद्दिष्ट त्यांनी सांगितलं, त्यात मला काही चुकीचं वाटलं नाही. मी त्यांना स्पष्ट सांगितलं होतं की आमचे लोक, इतिहासकार आणि जाणकार लोकांनी हे पाहणं गरजेचं आहे. मी त्यांची वाट पाहत आहे की ते आपल्याला बोलवतील. एकदा चर्चा झाली म्हणजे सगळं छानच होईल, अशीच एकंदरीत प्रतिक्रिया संभाजीराजे यांनी दिली. शिवाजी महाराजांच्या नंतर छत्रपती संभाजी महाराज देशात नाही तर जगात पोहोचतील. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं, पण त्यांच्यानंतर ते कोणी सांभाळलं असेल तर ते म्हणजे छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज आणि छत्रपती ताराराणी महाराणी साहेब आहेत. ते पुढे असंही म्हणाले की संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर लेझिम डान्स दाखवण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतरच सगळे 8-9 महिन्यात असा डान्स कसा करू शकतात यावर मी एखादं स्टेटमेंट करणं उचित नाही. दिग्दर्शक लक्ष्मण उतरेकर हा एक मराठी माणूस आहे. त्यांनी मागची 2-3 वर्ष या सिनेमासाठी दिली आहे. शिवाजी महाराजांचं हिंदवी स्वराज्य कसं स्थापन झालं याबद्दल त्याला चांगलीच पूर्ण कल्पना आहे. त्याच्या भावना मी त्याविषयी त्या दिवशी पाहिलेल्या आहेत. त्यामुळे मी त्यांना हेच सांगितलं की अनेक गोष्टी त्यात असू शकतात ज्यात आपण दुरुस्ती करू शकतो. अजूनही वेळ हातातून गेलेली नाही. माझी त्यांना विनंती आहे की एखाद्या गोष्टीवर स्टेटमेंट करणं बरोबर नाही, कारण चांगलं काम करत असताना कोणाचे पाय ओढणं हे माझ्या तत्वात बसत नाही. त्यांना सहकार्य करण्याची माझी भूमिका आहे त्यांनी इतिहासकार त्याविषयीची माहिती असलेल्या जाणकारांना बोलवावं, त्यांना आम्ही दुरुस्ती करून सांगू, त्यात काही आणखीन काही चांगलं दुरुस्त करता येईल जेणेकरून हा सिनेमा अपेक्षेपेक्षा दुप्पट पद्धतीने जगात पोहोचू शकेल. एका आठवड्यापूर्वी लक्ष्मण उतरेकर यांनी मला सिनेमाची स्क्रिप्ट दाखवली होती. मी त्यांना तेव्हाही हेच सांगितलं की आमच्या इतिहासकार आणि जाणकार लोकांना हे तुम्ही दाखवावं, अशी मी त्यांना त्यावेळी विनंती केली. मी त्यांची अजूनही वाट पाहत आहे, पण त्यांच्याकडून मला कोणताही प्रतिसाद आला नाही. अशीच एकंदरीत काहीशी नकारात्मक भूमिका संभाजी राजे यांनी घेतली, तर अमोल कोल्हेंसारख्या अनेक लोकांनी सकारात्मक प्रतिक्रिया दिली. आता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? छत्रपती संभाजी महाराज यांचे लेझिम नृत्य करणे योग्य आहे का? हिंदवी स्वराज्य हा शब्द जाणीवपूर्वक वगळला गेलाय का? आणि रश्मिका मंदाना ही महाराणी येसुबाईच्या भूमिकेत योग्य नाही का? याबद्दल एक प्रेक्षक म्हणून तुमची नक्की काय भूमिका आहे? संभाजी महाराजांचा छावा या चित्रपटाचा ट्रेलर पाहिल्यानंतर एक प्रेक्षक म्हणून तुम्ही त्या ट्रेलरकडे कशा पद्धतीने बघता? तुमची ती प्रतिक्रिया आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.